और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 3 रेल्वे स्टेशन जवळील वालधुनी नदी परिसरात अनधिकृत कब्जा प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. महापालिकेचे मुकादम दिलीप भोईर यांनी या ठिकाणी तोडक कारवाई केली. मात्र कब्जा करणाऱ्या संबंधित व्यक्तींवर कोणतीही दंडात्मक कारवाई करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे महापालिकेच्या या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. स्थानिक नागरिकांनी महापालिकेच्या या कारवाईला अर्धवट म्हटलं असून मूळ दोषींना पाठीशी घातल्याचा आरोप केलाय. यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलंय. दरम्यान प्रभाग समिती क्रमांक 3 चे अधिकारी विशाल कदम यांच्या कार्यप्रणालीवर देखील सवाल उपस्थित केले जात आहेत. विशाल कदम यांच्या नियुक्तीनंतर या विभागात अनधिकृत बांधकामे मोठ्या प्रमाणात वाढल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. परिसरातील रहिवाशांच्या मते महापालिकेच्या कारवाया केवळ कागदोपत्री राहतात, तर प्रत्यक्ष दोषींवर कुठलीच ठोस पावले उचलली जात नाहीत. त्यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवर संशय निर्माण झालाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.